जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्याचे राजशिष्टाचार व पणन मंत्री जयकुमार रावल यांनी माणिकराव कोकाटे यांच्या विधानावर बोलण्यास नकार दिल्याने रावल यांची कोकाटेंवरील नाराजी दिसून आली आहे. राज्यातील तीन लाख टन कांदा खरेदी करण्यासाठी केंद्राकडे मागणी केली असून खरेदी सुरू झाले आहे. तीन लाख टन कांदा खरेदी होणार असल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे. केंद्र सरकारकडून कांद्याच्या आयातीवर बंदी असल्याने कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला आहे. कांद्याच्या निर्यात संदर्भात कुठलीही अडचण नाही आहे. कांद्याच्या आयाती नाही निर्यात करण्यावर कुठलीच अडचण नसल्याचे राज्याचे राजशिष्टाचार व पणन मंत्री जयकुमार रावल यांनी प्रतिक्रिया दिली आहे. केंद्र सरकारने कांद्याची आयात बंद झाली आहे, त्यामुळे कांदा उत्पादक आर्थिक अडचणीत सापडला आहे, परंतु शेतकरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूने उभा असून आयात आणि निर्यात कुठलीच बंदी नाही आहे, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत नसून सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. कांद्याच्या आयातीवर नाही तर निर्यातीवर कुठलीच अडचण नाही आहे. आम्ही कंझ्युमर विभागाशी बोललो असून जवळपास तीन लाख टनची खरेदी सुरू केली आहे. मी केंद्रीय मंत्री जोशी यांच्याशी भेटून कांदा बाजार समितीतून खरेदी करता येणार का या संदर्भात विनंती आहे. यावर्षी कांदा मोठ्या प्रमाणावर आला आहे, त्यामुळे कांद्याला जास्तीत जास्त भाव मिळावा यासाठी आम्ही केंद्रात मागणी केली आहे. त्यामुळे तीन लाख टन कांद्याची खरेदी सुरू झाली आहे. कांद्याची तीन लाख टन खरेदी झाल्याने बाजारपेठ उठणार असल्याचं राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी कांदा संदर्भात सरकारची भूमिका मांडली आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सरकार संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केले असून राज्यातील शेतकरी नाही तर सरकारच भिकारी झाला आहे. या कोकाटे यांच्या वक्तव्यावर राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी बोलण्यास नकार दिला आहे. त्यामुळे जयकुमार रावल हे माणिकराव कोकाटे यांच्या विधानामुळे नाराज असल्याचे दिसून आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नाही, कांद्याच्या निर्यात संदर्भात कुठलाही अडचण नाही आहे. कांद्याची निर्यात करण्यासंदर्भात कोणालाही निर्यात करायची असेल, आयात करायची, आयात नाही पण निर्यात करायची असेल तर कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे. आणि आम्ही कंझ्युमर विभागशी बोललो, जवळपास तीन लाख टनचं खरेदी त्यांनी सुरू केली आहे. मी माननीय मंत्री जोशी साहेबांना भेटून ती खरेदी मंडीमधनं करता येईल का अशी मी त्यांना विनंती केली. यावेळेस कांदा मोठ्या प्रमाणात आहे आणि कांद्याला जास्तीत जास्त भाव मिळावा या संदर्भात आम्ही केंद्रामध्ये मागणी केली. तीन लाख टनची खरेदी त्यांची सुरू झाली. मला वाटतं तीन लाख टन खरेदी झाल्याने काही ना काही कांद्याचा बाजारमध्ये उठाव.
माणिकराव कोकाटे.
No comments.
Manikrao Kokate म्हणजे ज्या पद्धतीने बोलतायत त्या पद्धतीने म्हणजे सरकार अडचणमध्ये येते असं वाटत नाही का आपल्याला?